ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वडवळ येथे शिवनाम सप्ताह सहा मेपर्यंत विविध कार्यक्रम. नऊ नाथांपैकी एक ग्रामदैवत वटसिद्ध नागनाथ मंदिर. पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान नऊ नाथांपैकी एक तसेच ग्रामदैवत वटसिद्ध नागनाथ मंदिर श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामींच्या कृपेने व राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या प्रेरणेने तसेच कीर्तन केसरी भगवंतराव पाटील चांभरगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिलपासून अखंड शिवनाम सप्ताहास सुरुवात झाली आहे.
आयोजित शिवनाम सप्ताहानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम, ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळा तसेच गजानन वसेकर परभणी यांच्या पुढाकारातून सतीश गंदगे महाराज वडवळकर यांची संगीतमय शिवकथा होणार आहे. आज शुक्रवारी आचार्य गुरुराज स्वामी यांचे दर्शन आणि प्रवचन होणार आहे. रविवारी पाच मे रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेत कीर्तन केसरी भगवंतराव पाटील जांभरगेकर यांचे प्रसादाचे कीर्तन, त्यानंतर बारा वाजता महाआरती होणार आहे. सप्ताहात दररोज पहाटे चार ते सहा शिवपाठ, सहा ते सात श्रींचा अभिषेक, आठ ते दहा ग्रंथराज परमरहस्य पारायण, दहा ते बारा प्रसाद भोजन, बारा ते एक गाथ्यावरील भजन, दुपारी दोन ते पाच शिवकथा, पाच ते साडेसहा शिवपाठ, साडेसहा ते सात दैनिक आरती, सात ते आठ प्रसाद भोजन. दररोज रात्री साडेआठ ते साडे अकरा या वेळेत अनुक्रमे विवेकानंद स्वामी महाराज साकोळ, संगमेश्वर महाराज वलांडीकर, अमोल लांडगे महाराज बनवस, अमलापुरे महाराज, कैलास महाराज जामकर, भाग्यश्री ताई पाटील दवण हिप्परगा, शिवानंद महाराज हैबतपुरे उदगीर यांची शिवकीर्तने होणार आहे. तर रात्री बारा ते चार शिवजागर होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.